नमस्कार मंडळी, आजच्या new vlogमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पूर्ण दिवसाचा व्हिडिओ दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला चॅनलला शेअर सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा प्लीज. हे बघा, दिशू इथं रुसलेली आहे. दिशू आता म्हणते की मला झोका बांधून दे. बघा, इथं आज मी फ्रीज साफ करायला काढलेले होते. खूप दिवसापासून चाललं होतं की फ्रीज साफ करायचं आहे, तर मी आज फ्रीज साफ करायला काढले. बघा, पूर्ण साफ केलं फ्रीज. फ्रीज पुसून झाल्यावर मी सगळा सामान फ्रीजमधला सगळा काढून पुसून ठेवलेला आहे. हे बघा, तुपाच्या बरण्या, लिंबूचं लोणचं आहे. बाकी इथे आता भाजीपाला रस्ते, चवळी, खोबरं, मठ ठेवतो, कारण की त्याला बाहेर ठेवलं ना तर त्याला ते धनोरसारखं असतं ना ते लागतं, म्हणून आम्ही फ्रीजमध्ये ठेवतो तर चवळी आणि मठ. आता इथे भाज्या ठेवते पुसून वगैरे. टमाटे पुसून झालेले आहे बघा, आता इथे ठेवले मी. हे बघा, इथे स्वयंपाक रेडी झालेला आहे. आई पोळ्या करताय आणि आज मसाल्याची भाजी केलेली आहे आईंनी. भात, मुगाची उसळ रेडी झालेले आहे. आता मी एक एक पूर्ण टिफिन भरते. हे बघा, टिफिन पूर्ण भरून रेडी झालेला आहे माझा. टिफिन पॅक करते मी आता. पोळ्या गरम असल्या कारणाने मी त्याच्यावर एक पेपर ठेवते आणि कांदा लिंबू ठेवते. हे बघा, पूर्ण टिफिन रेडी आहे माझा आता. टिफिन भरून झाल्यानंतर वॉश बेसिन पासला हँडवॉश संपलेला होता, तर हँडवॉश तयार करून घेते मी इथं. हँडवॉश तयार करून घेतलं बघा. हे बघा, पूर्ण हँडवॉशची बॉटल तयार झालेली आहे. हँडवॉश तयार करून घेतलं मी. बेसिंग वगैरे आता धुवून घेते.
दिशूने पाणी सांडलं इथे बघा, पाणी सांडलं तर हनिका इथं पडून गेली, रडते बघा माझी हनिका. रडू नको बेटा. आणि अजून वरतून दिशू रडते बघा, तिला पाडलं पाणी तिने सांडलं आणि दिशू रडते बघा. हे बघा माझ्यावर संताप करते ती, कशी रुसली बघा ती. हे बघा तिची आजी बोलते तिला,
नवरी नसली ती नवरी.
आजी म्हणते नवरी रुसली म्हणे.
आजी काढते माझी.
रडू नको दिशू, रडू नको बेटा. आता याच्या पुढे पाणी नाही सांडायचं. हा? किती जोरात रडते बघा, तिने चुकी केली आणि तीच रडते. इथं ह्या फरचीवर आधीच पाणी दिसत नाही, आम्ही त्यांना सांगत असतो की फरचीवर पाणी सांडू नका, फरचीवर पाणी दिसत नाही. तर हनिकाचं लक्ष नव्हतं, तर हनिका खूप जोरात पडली. हे बघा दिशू, हे बघा इथं मी रात्री मूग भिजत घातलेले होते, त्याचे बनवायचे आम्हाला धिरडे. तर आता ते मी मिक्सरमध्ये काढते आणि त्याचे ताव्यावर धिरडे बनवते. हे बघा मिक्सरमध्ये काढून मुगाचं रवण असं झालेलं आहे. आता याचे धिरडे बनतील. धिरडे करताना मी दाखवेलच तुम्हाला. चटणी करताना खूप उडालेलं होतं, कारण की चटणीचं भांडं छोटं होतं. मग मी मिक्सर स्वच्छ करून घेते. आता गॅस स्टँड मला स्वच्छ करायचं आहे, तर आता मिक्सर मी स्वच्छ करून घेते. शेंगदाण्याची चटणी उडालेली होती पूर्ण मिक्सरवर. आता इथं पूर्ण गॅस स्टँड स्वच्छ करते मी. मिक्सर क्लीन झालेलं आहे, गॅस स्टँड पण पूर्ण क्लीन झालेलं आहे, स्वयंपाक रेडी आहे. हे मुगाच्या धिंडऱ्यांचं पण रेडी आहे. तर धिंडरे करताना मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर सगळे हे बघा इथं आपण धिरडे बनवायला घेतलेले आहे. तर पहिलं धिरडं टाकलेलं आहे आपण. तर आपण आता त्याच्यावर तेल सोडू, म्हणजे ते ताव्याला चिटकणार नाही. व्हिडिओ आवडल्यास शेअर सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज.
No.